अशा प्रकारचं कुरकुरीत आणि चविष्ट चिवडा बनवण्याचा रेसिपी आज मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहो मित्रांनो. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की हा चिवडा कसं बनलेला आहे. तरी तुम्ही आता समोर बघा.
अशा प्रकारचे आपण काय करू, सगळ्यांना एक एकांना एक एकांना तळून घेऊ. कांदे पण फ्राय करून घेऊ मित्रांनो आपण आता पूर्ण निश्चित होतं. आणि अशा प्रकारचे आपण कांदे तळून घेऊ मित्रांनो. बघा किती मस्त एकदम खुसखुशीत असं आपण कांदे फ्राय केलेले आहे मित्रांनो. असंच तुम्ही पण करा. आता मित्रांनो आपण लसूण फ्राय करून घेऊ. हलकासा लसूणला पण असंच डीप फ्राय करून घ्यायचं मित्रांनो, जास्त ब्राऊन नाही करायचं. हलकासा ब्राऊन झाला ना तर काढून घ्या. बारीक चिरलेला खोबरा ते पण आपण हलकासा फ्राय करून घेऊ मित्रांनो. अशा प्रकारचे ब्राऊन करून घेऊ आपण. अशा प्रकारचे फ्राय करून घेऊ मस्त मित्रांनो. बघा किती मस्तपैकी असा फ्राय झालेला आहे. वेगळा पॅनमध्ये काढून घेऊ.
मित्रांनो आपण दीड किलोचा पतला पोहा घेतलेला आहे मित्रांनो. याला काय आपण हलकासा काय करू, गरम करून घेऊ.
गंज आता गरम झालेला आहे मित्रांनो. आपण काय करू आता हलका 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 त्याला भाजून घेऊ. आणि यानं काय होईल, आपला चिवडा कुरकुरीत होईल.
कुरकुरीत असं आपण भाजून घेऊ यांना पहिले. अशापैकी आपण मस्तपैकी कुरकुरीत भाजलेला मित्रांनो. आता काय करूया आलोय आपण छाणून घेऊया. तो पेक्षा थोडा हलकासा कमी मुरमुऱ्या काय करू भाजून घेऊ, हलकासा भाजून घेऊ मित्रांनो. त्यांना काय होते तो अजून कढई गरम झाली मित्रांनो. आता आपण तेल घेऊ टाकून, कमीत कमी पावशेर तरी तेल तुम्ही टाकलं पाहिजे मित्रांनो. कढीपत्ता दोन चमच धनिया, तीन चमच आपण जिरा टाकू, दोन चमच हळद, एक चमच धनिया, तीन चमच आपण तिखट काढू. चांगला वाला तिखट घ्या मित्रांनो. आता आपण चिवडा मसाला टाकू. हा जो पॉकेट आहे ना मित्रांनो, हा अर्धा अर्धा किलोसाठी, अर्धा किलो पोहा बनवण्यासाठी आहे. आणि तीन चमच मीठ देण्यासाठी काला नमक एक चमच. याने मित्रांनो खूप स्वादिष्टपणा असं चविष्टपणाने आपला चिवडा तयार होतो. आपण एक गंजमध्ये आपले सगळं साहित्य एकत्र करून घेऊ मित्रांनो. पोहा, मुरमुरे मित्रांनो, आपण तयार केलेला आपला हा मसाला पूर्णपैकी तिथं टाकून घ्यायचं आणि वरतून हलकासा कच्चा तेल टाका मित्रांनो. दहा मिनिटं मित्रांनो मीडियम फ्लेम करा. फ्लेमवरती मित्रांनो चिवड्याला परत आपण काय करू, गॅसवरती ठेवू. त्यांना काय होते, आपण जे मसाला गरम केलेला आहे तो चांगल्या प्रकारचा चिवड्यामध्ये भजेल मित्रांनो. आता आपण सर्व ड्राय केलेले आपले खोबरा, लसूण मस्तपैकी एकदम असं झणझणीत झालेलं आहे मित्रांनो. पूर्ण घेऊन घेऊ.
अशापैकी आपला झणझणीत आणि कुरकुरीत स्वादिष्ट चिवडा तयार झालेला आहे मित्रांनो. अशी रेसिपी तुम्ही पण तयार करा मित्रांनो. लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा आणि शेअर पण करा मित्रांनो. अशाने आपण नवनवीन व्हिडिओ आपण पाहायला बरोबर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. धन्यवाद मित्रांनो.